आज जाफराबाद तहसील कार्यालय येथे हनुमंतखेडा या गावाच्या गायरान धारकासाठी निवेदन देण्यात आलं आहे आणि निवेदनामध्ये काय मागण्या केल्या आहे आणि काय अडचणी त्या समस्येवर काही तहसीलदार मॅडम यांना दिल्यानंतर त्यावर काही तोडगा, काही उपाय निघतील का? आज आज हनुमंत खेडा येथे निवेदन दिलं त्याबद्दल आपण काय माहिती सांगणार?
आज हनुमंत खेडा येथील काही जे गायरान धारक जे आहेत त्यांच्या गायरान धारकामध्ये त्यांचे जे गावकरी जे काही खोडसाळ प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांनी ह्या लोकांच्या संदर्भामध्ये की गायरान धारकांना त्या ठिकाणी न्याय मिळू नये, त्यांना काही शेती करू नये या उद्देशाने संबंधित ट्रॅक्टर मालक असतील किंवा जे शेतकरी असतील त्या ठिकाणी कोणी बैलगाडी किंवा शेतीतले अवजारे घेऊन जाऊ नये या सर्व प्रकरणामध्ये बंदी त्या ठिकाणी आणलेली आहे. परंतु आम्ही एक लोकशाहीच्या माध्यमातून आज या ठिकाणी लवक्षेत्र सेनेचे तालुका अध्यक्ष सुनील भाऊ ससाने, युवा टायगर सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की मॅडमजी, आम्ही या ठिकाणी गेल्या एकोणीसशे नव्वदच्या पूर्वीपासून गायरान धारकावर जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे आणि अतिक्रमण करून त्या ठिकाणी प्रशासकीय आमच्याकडे काही पुरावे आहेत आणि पुरावे असताना देखील गावातील लोक आम्हाला त्या ठिकाणी अडचण निर्माण करत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी रीतसर या पत्र त्या ठिकाणी व्यवहार केलेला आहे आणि या ठिकाणी युवा टायगर सेनेचे प्रदेश अध्यक्ष माननीय प्रदीप भाऊ जाधव यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की आम्ही भूमिहीन आणि बेघर असतानाही सुद्धा आणि मागासवर्गीयपैकी मातंग या समाजाचे असताना आम्हाला जात म्हणून या ठिकाणी डावलल्या जात आहे आणि जातीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी गावकऱ्यांनी आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी या ठिकाणी युवा टायगर सेना प्रमुख या नात्यानं सांगू इच्छितो की आज आम्ही काय कायदेशीर या ठिकाणी निवेदन देत असतानाही देखील या ठिकाणी जर या लोकांना न्याय मिळत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये युवा टायगर सेना आणि लवक्षेत्र सेना या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जर लोकशाहीनं जर प्रश्न सुटत नसेल तर हुकुमशाहीनेही सुद्धा आम्ही प्रश्न सोडण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही रीतसर या ठिकाणी आठ ते दहा दिवसांचा कालावधी आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेला आहे. जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्हाला स्वतः त्या ठिकाणी जाऊन या गोरगरीब जनतेला आणि गायरानधारकांना न्याय द्यावा लागेल. हीच या ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी अर्जुनभाऊ खोतकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर न्याय मिळत नसेल तर संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना इशारा देऊन माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांच्या माध्यमातून या लोकांना न्याय देऊ एवढीच या ठिकाणी या लोकांना गावी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज आज जे निवेदन दिलं तर त्याबद्दल तहसीलदार हे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्याबद्दल तहसीलदार मॅडमनी काय सांगितलं आहे?
आज या तहसीलदार मॅडम आहेत, त्यांनी सांगितले की बाबा जे पुढची प्रतिक्रिया काय येईल मी त्यांना सांगेल, वरिष्ठ अधिकाऱ्यांना जे वरून प्रतिक्रिया येईल त्या प्रतिक्रियेवर आम्ही तुम्हाला अ, नंतर सांगू की काय अडचणीत काय नाही.